नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, शिवा गॅरेजवरती काम करत असते. तेवढ्यातच दिव्या बाई आजी आणि वंदीला तिकडे घेऊन येते आणि बोलते, बघा बघा तुमची शिवा काय करतीये. तेव्हा बाई आजी बोलते, शिवा तू इथे काय करतीयस? तेव्हा शिवा बोलते, बाई आजी ते मी इथे पाना गँगला मदत करायला आली आहे. तेव्हा बाई आजी बोलते, शिवा खोटं बोलू नकोस, काय खरं आहे ना ते समजा मला कळलंय आणि तुझ्या चेहऱ्यावर जे 12 वाजलेत ना त्यावरूनच कळतं काहीतरी गडबड आहे, त्यामुळे आता पटकन सांग काय घडलंय. तेव्हा वंदी बोलते, शिवा तुझी आजी तुला काहीतरी विचारतीये, खरं खरं सांग. तेव्हा दिव्या बोलते, शिवा अगं सांग ना, तुला घरातून बाहेर काढलंय, अगं सांग खरं खरं. तेव्हा वंदी बोलते, शिवा हे सगळं खरं आहे का? तेव्हा शिवा बोलते, हो खरं आहे, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, नवरा बायकोमध्ये भांडणं होतच असतात आणि मी लवकरच घरी जाईन. अरे काय रे पाना गँग, मी तुम्हाला सांगितलं होतं, बजा सांगितलं होतं की आजीनी आईला यातलं काही एक सांगायचं नाही, त्या टेन्शन घेतील, मग त्यांना सांगायची काय गरज होती. तेव्हा बाई आजी बोलते, शिवा पाना गँगला ओरडू नकोस, त्यांनी आम्हाला नाही सांगितलेलं, हे तर आम्हाला दिव्याने सांगितलं. आणि हे ऐकून तर दिव्याची चांगलीच टरकते. तेव्हा शिवा बोलते, दिव्या तुला हे कसं काय कळलं? कारण हे तर मी कोणाला सांगितलं नव्हतं, पाना गँग आणि माझ्या घरच्यांना सोडून हा विषय कोणालाच माहीत नव्हता, मग तुला कुठून कळलं? बोल दिव्या बोल. आणि आता मात्र दिव्याची चांगलीच फाटलेली असते, तिला काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं, त्यामुळे ती खोटं बोलते. ती बोलते, ते ते मला चंदननी सांगितलंय. तेव्हा चंदन बोलतो, नाही शिवा, मी हिला नाही सांगितलेलं, ही खोटं बोलतेय. तेव्हा दिव्या बोलते, मी नाही, तू खोटं बोलतोयस, तुला भीती वाटतेय ना, शिवा तुला गॅरेजवरून काढून टाकेल म्हणून तू खोटं बोलतोयस. तेव्हा बाई आजी बोलते, बास करा, भांडू नका. आणि शिवा तू इतकी मोठी गोष्ट आमच्यापासून का लपवलीस, आमच्याशी का खोटं बोललीस? आणि मला तर अजून एक गोष्ट कळत नाहीये, तुला हे समजा आमच्यापासून का लपवायचं होतं? तेव्हा शिवा बोलते, बाई आजी इथे तमाशा नको, चल आपण घरी जाऊया, मी घरी गेल्यावर सगळं तुम्हाला सविस्तर सांगते. इकडे आपण पाहतो तर काय, नेहा आशूच्या घरी आलेली असते. तेवढ्यातच तिला कीर्ती गाठते आणि बोलते, नेहा तुझ्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे, चल. असं म्हणतच ती तिला खोलीत घेऊन जाते आणि तिला सुंदर असा ड्रेस देते. नेहा म्हणते, प्लीज कीर्ती ताई, या सगळ्याची काही गरज नाहीये. पण कीर्ती काही तिचं ऐकत नाही, ती जबरदस्तीने नेहाला ड्रेस देते. नेहा ड्रेस घालून आशूच्या खोलीत येते आणि बोलते, आशू ड्रेस कसा वाटतोय? तेव्हा आशू बोलतो, छान वाटतोय, का ग? तेव्हा नेहा बोलते, तुला माहितीये का हा ड्रेस कोणी दिलाय? कीर्तीताईंनी. आणि हे ऐकून तर आशूला खूप मोठा धक्का बसतो. तो बोलतो, नेहा खरंच तुला भारतरत्न दिलं पाहिजे, कारण आमच्या कीर्तिताईला इम्प्रेस करणं आणि तिच्याकडून काहीतरी मिळवणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. तुझ्यामध्ये 100% काहीतरी स्पेशल आहे म्हणून हे सगळं तुला मिळालंय. आणि तेवढ्यातच त्यांच्या खोलीमध्ये ही कीर्ती पुन्हा येते आणि बोलते, नेहा चल ना, मला तुला कुठेतरी घेऊन जायचंय. असं म्हणतच ती नेहाला सीताईच्या खोलीत घेऊन जाते आणि बोलते, सीताई अगं बघ कोण आलंय. तेव्हा सीताई बोलते, नेहा अगं ये ना.
तेव्हा कीर्ती बोलते, आई अगं सांग ना, ही नेहा कशी दिसतेय, कारण तिला हा नवीन ड्रेस मी गिफ्ट केलाय. बरं ते जाऊ दे, मी काय म्हणते, मी नेहाला आपल्या पारंपरिक दागिन्याबद्दल सांगितलं तर तिला खूप एक्साइटमेंट झाली. आपण तिला आपला पारंपरिक दागिना दाखवूया का? तेव्हा सीताई बोलते, का नाही, दाखवूया ना. नेहा तू बस, मी कपाटातून दागिना काढते. असं म्हणतच ती कपाटामधून दागिना काढू लागते. इकडे आपण पाहतो तर काय, शिवानी तिचे घरचे घरी परत आलेले असतात आणि तेवढं तर शिवाला भेटायला एक छोटी मुलगी येते. तिने बॉयकट केलेला असतो. ती बोलते, शिवाताई अगं बघ ना माझा कट कसा वाटतोय. तिच्याबरोबर तिचे वडील सुद्धा असतात. ते बोलतात, शिवा तुला माहितीये का, मी माझ्या मुलीचा शिवा कट केलाय. अगं कैलासाने तुझे केस कापले आणि त्यानंतर पूर्ण वस्तीने तुला मोठं होताना बघितलंय आणि तेही याच लुकमध्ये, त्यामुळे हा शिवा कट फेमस झालाय. आणि हे सगळं ऐकल्यावर शिवाला खूप भारी वाटतं. ती लहान मुलगी बोलते, शिवाताई मला तू खूप आवडतेस, मला मोठं झाल्यावर तुझ्यासारखं डॅशिंग व्हायचंय, निडर व्हायचंय. इकडे आपण पाहतो तर काय, सीताई तो दागिना बाहेर काढते आणि नेहाला दाखवते. नेहा तो दागिना पाहते आणि बोलते, सीता का अगं खरंच खूप छान दागिना आहे. मी आजवर खूप दागिने बघितले पण असा दागिना नाही बघितला. तेव्हा कीर्ती बोलते, अर्थातच वेगळा असणार आहे नेहा, कारण तो मानाचा दागिना आहे. आमच्या घरातला पारंपरिक दागिना आहे हा आणि आमच्या घरातल्या सुनांनाच हा मान मिळतो हा दागिना घालायचा. आणि आपल्या घरातल्या सुनेचे केस तर आपल्याला माहीतच आहेत, त्यामुळे आपण काय करणार, जाऊ दे. शेवटचा हा दागिना आईने घातला होता. पर नेहा मी काय म्हणते, तुला जर हा दागिना आवडला असेल तर घालून बघ ना. तेव्हा नेहा बोलते, काय मी? कीर्ती बोलते, जर तुला आवडला असेल तर घालून बघायला काय हरकत आहे, एकदा ट्राय तरी कर. असं म्हणतच ती केसामध्ये तो दागिना घालते आणि बोलते, वाव खूप छान दिसतोय हा दागिना तुझ्यावर. नेहा बोलते, एक फोटो काढतेस का? आणि मग काय, ही कीर्ती लगेच फोटो काढते आणि तिला जवळ सुद्धा घेते. सीताई मात्र त्या दोघींना बघून तिला घरची सून बनवण्याचे स्वप्न पाहू लागते. ती मनातल्या मनात बोलते, मला तर असं झालंय कधी एकदा ही नेहा माझ्या घरात सून म्हणून येते. इकडे आता शिवा तिच्या घरी तिच्या घरच्यांना समजवत असते. ती म्हणत असते, प्लीज तुम्ही सगळ्यांनी टेन्शन घेऊ नका. आशूचा परत विश्वास कसा मिळवायचा हे मला चांगलंच माहिती आहे आणि मी तो 100% मिळवून दाखवणारच. आणि तेवढ्यातच दारावरती रामभाऊ येतात, चक्क भाऊ येतात आणि बोलतात, शिवा येऊ का आत? आणि भाऊंना तिथे बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. शिवा बोलते, भाऊ अहो परमिशन काय घेता, या आत या. भाऊ आत येतात. आजी बोलते, भाऊ तुम्ही इकडं इकडं कसं काय येणं केलं तुम्ही? तेव्हा भाऊ बोलतात, आजी अहो घरात लेक नसेल तर करमणार कसं, म्हणूनच मी माझ्या लेकीला भेटायला आलोय. खरं तर आजी वंदनाताई मी तुम्हा दोघींची माफी मागायला आलोय, मला माफ करा. आमच्या घरामध्ये तुमच्या शिवाबरोबर जे काही घडलं ते अत्यंत चुकीचं घडलं आणि हे सगळं घडत असताना मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे होतं, पण मी तसं नाही केलं. आणि मला खात्री आहे शिवा स्वाभिमानाने त्या घरात परत येईन, मी तिला घेऊन जाईन.
तेव्हा शिवा बोलते, भाऊ तुम्ही माझ्याकडे आला आणि हे बोलला हीच माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे आणि मी तुम्हाला वचन देते, हे जे काही घडलंय त्या मागचं सगळं खरं कारण मी शोधून काढेन, आशूचे डोळे उघडेन आणि पुन्हा त्या घरामध्ये मानाने परत येईन. तेव्हा भाऊ बोलतात, शिवा हे बघ, सध्या तरी आशूच्या डोळ्यांवरती पट्टी आहे, झापड आहे, पण तू टेन्शन घेऊ नकोस, आम्ही सगळे तुझ्या बाजूने आहोत, त्यामुळे तुला काळजी करायची काहीच गरज नाहीये. असं बोलून ते तिकडून निघून जातात. घरी आल्यानंतर ते लॉन एरियामध्ये संपदा, उर्मिला आणि लक्ष्मण या तिघांना गोळा करतात. लक्ष्मण म्हणतो, भाऊ तुम्ही कशाला काळजी करताय, तुम्ही शिवाच्या घरी जाऊन बोलून आलाय ना, मग मला खात्री आहे एक दिवस सगळं नीट होईल. तेव्हा भाऊ बोलतात, कसं आहे ना लक्ष्मण, पण मला स्वतःची लाज वाटते, मी आशू आणि शिवाचं लग्न लावून दिलं, हे सगळं करून मी शिवावरती अन्याय तर केला नाही ना? तेव्हा उर्मिला बोलते, भाऊ अहो तुमचा उद्देश फार चांगला होता, त्यामुळे स्वतःला दोष देऊ नका. आणि तेवढ्यातच तिथे आशू येतो आणि बोलतो, तुम्ही सगळे इथे काय करताय, नाही म्हणजे कसली मीटिंग भरवली आहे? पण कोणीही त्याच्याकडे बघायला सुद्धा तयार नसतं, सगळ्यांना आशूचा प्रचंड राग आलेला असतो. तेव्हा संपदा बोलते, जर तुम्ही कोणीही बोलणार नसाल ना तर मी बोलते, कारण खूप दिवस मी शांत बसले, पण आता मला कंट्रोल होत नाहीये आणि मला आता असं वाटतंय हे बोलणं गरजेचं आहे. दादा मला माहिती आहे तुझं आणि शिवाचं फार मोठं भांडण झालंय, पण ते ज्या पद्धतीने झालंय ना ते फार चुकीचं झालंय आणि तू असं शिवाशी वागशील ना याचा मी कधीच विचार केला नव्हता. माझ्यापेक्षा तू जास्त शिवाला ओळखतोस. मला फक्त इतकंच वाटतंय हे जे काही झालंय ना ते फार चुकीचं आहे आणि डंबो आता ही चूक तुला सुधारायला पाहिजे. पण यावरती आशू काहीच बोलत नाही, तो सरळ त्याच्या खोलीमध्ये निघून जातो आणि दरवाजा लावून घेतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी शिवाला जाग येते आणि उठल्या उठल्या तिला मेसेज येतो. ती मेसेज उघडून पाहते तर काय, आशूचा मेसेज असतो आणि तो मेसेज बघून तिला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता तो मेसेज काय आहे हे बघणं रंजक ठरणार आहे.